वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं देव सर्वकार्येषु सर्वदा.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सर्वांना नमस्कार. मी सीमा आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. सर, व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया असं का म्हणलं, कारण आजचा व्हिडिओ हा खास आपल्या गणपती बाप्पांसाठीच आहे. कारण येत्या आपल्या 27 ऑगस्टला आपले गणपती बाप्पा येत आहेत. म्हणजे जे आपण 10 दिवसासाठी गणपती बाप्पा बसवतो, तर त्या गणपती बाप्पाचं आगमन आपल्या 27 ऑगस्टला होत आहे. तर ह्या गणपती बाप्पासाठीच मी आज काहीतरी खास बनवणार आहे. या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते पाहायला मिळणार आहे. खूप खास आणि खूप छान अशी गोष्ट आहे, जे की आपल्याला प्रत्येकालाच ज्यावेळेस आपण गणपती बाप्पा घरी बसवतो त्यावेळेस ती लागतेच. तर ती म्हणजे आहे गणपती बाप्पाचा फेटा. तर खूप सुंदर आणि खूप छान असा गणपती बाप्पाचा फेटा मी आजच्या या व्हिडिओमध्ये बनवून दाखवणार आहे. तर तो जर फेटा तुम्हाला आवडला तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका, कारण मध्येही कुठेही स्किप करू नका, आपला पूर्ण व्हिडिओ बघा. गणपती बाप्पाचा सुंदर असा फेटा, ते पण आपल्या घरच्याच काही गोष्टी वापरून मी तो फेटा बनवणार आहे. कारण काही वेळेस आपल्याकडे लेस असतात साडीच्या, काही ब्लाऊज पीस आपण शिवत नाहीत किंवा ब्लाऊज पीसचं कापड असतं. खूप छोट्या छोट्या गोष्टींचा वापर करून हा मी गणपती बाप्पांसाठी फेटा बनवणार आहे. कारण सकाळीच एक बघितला फेटा, मला तो खूप आवडला, म्हणलं आपण पण नक्की ट्राय करूया आणि आपल्या मैत्रिणींसोबत पण तो नक्की शेअर करूया. कारण प्रत्येकाला घरच्याच वस्तू, घरच्याच गोष्टी वापरून तो फेटा बनवता येईल आणि तो तुम्हाला खूप उपयोगी होईल असा हा आजचा व्हिडिओ आहे. तर चला फेटा बनवायला सुरुवात करूया. या पद्धतीचा हा पेपर घ्यायचा आहे, त्याला रेक्टँगल बनवायचा आहे. 10 म्हणजे 10 बाय 17 म्हणजे 10 सेंटीमीटर रुंदी आणि लांबी आहे ती 17 सेंटीमीटर. अशा पद्धतीचा हा रेक्टँगल आखून घ्यायचा आहे पट्टी म्हणजे स्केल आणि पेन्सिलच्या साहाय्याने या पद्धतीचा बघू शकता. आणि थोडासा असा जाड पाहिजे आपल्याला तो पेपर, खूप पतला म्हणजे खूप आपला नोटबुकचा वगैरे असतो असा नकोय, थोडासा आर्ट अँड क्राफ्टला वगैरे जसे यूज करतात त्या टाईपमध्ये हा असा आपल्याला पेपर पाहिजे. आणि तो कट करून वगैरे रेक्टँगल कट करून घ्यायचा. आणि सेकंड जो आहे तो 14 सेंटीमीटर लांबी आणि 4 सेंटीमीटर ती त्याची रुंदी ठेवायची आहे आणि तो पण एक असा रेक्टँगल कट करून घ्यायचा आहे. आणि त्याला जो आपण असा सर्कल टाईप म्हणजे थोडासा राऊंड शेप देणार आहोत, म्हणजे जसं फेट्याला वरच्या साईडने एकदम असं थोडासा राऊंडमध्ये असतो ना तशा टाईपमध्ये, ते काय असं त्याला काही मेजरमेंट वगैरे नाहीये, ते अंदाजेच द्यायचं आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं हे कट करून घ्यायचं आहे एक भाग. आणि जो दुसरा भाग आहे त्याला फक्त एका रेक्टँगलच्या कोपऱ्यापासून तो दुसऱ्या खालच्या रेक्टँगलच्या ह्याच्यापर्यंत राऊंड देत आपल्याला ते शेप द्यायचा आहे आणि ते कट करून घ्यायचं आहे. म्हणजे एक असा एखादा जर स्क्वेअर असेल तर त्याचा एक कोरभर भाग प्रमाणे. तर व्हिडिओत बघू शकता. तर हे माझ्याकडं कापड थोडंसं शिल्लक होतं साडीतलं, तर मी याचा फेटा बनवणार आहे. हे फेट्यासाठी यूज करणार आहे. तुम्ही पण यूज करू शकता असंच, म्हणजे ब्लाऊज पीस किंवा एखादं तुमच्याकडं असेल तर अशा पद्धतीचं तुम्ही कापड पैठणी साडीचं वगैरे किंवा काठाच्या, तर या पद्धतीनं सेम आपण जे पेपर कटिंग करून घेतले होते तसं ते सेम फॅब्रिक कट करून घ्यायचं आणि त्यांना ग्लूच्या साह्याने त्याला ते चिटकवायचं आहे. तर मी याला हॉट म्हणजे जे ग्लू असतो ना, गन ग्लू, तर ती वापरत आहे आणि त्याच्या पद्धतीने त्याच्या साह्यानं मी हे चिटकवून घेत आहे. म्हणजे काय होतं यांनी मी आधी बघितलं होतं फॅब्रिक ग्लूनी, पण ते काही व्यवस्थित चिटकत नव्हतं, त्यामुळं मग मी हे ग्लू गन वापरली. त्याने एकदम छान आणि ते फिनिशिंगमध्ये दिसत होतं, म्हणजे चिटकायला पण ते व्यवस्थित आणि पटकन चिटकल्या जात होतं ते पेपर आणि ते फॅब्रिक वगैरे. तर मग हे चिटकून घेतलं, थोडं साईडला ठेवलं आणि त्याच्या आधी म्हटलं की हे स्टोनची जी मी लावणार होते स्टोन आणि ते बॉल चेन, स्टोन चेन वगैरे ह्या लेस लावून मी ते थोडंसं दोन आपण शो बटन टाईप असं पिन सारखं करणार होते. तर ते मी म्हणलं आधी चिटकवून ठेवू, म्हणजे ते करून घेऊ, म्हणजे ते काय होईल, जे ग्लू आहे ना तर ते थोडासा सुकेल, म्हणून मी हे करून घेत आहे. मध्ये एक मोठा स्टोन लावलाय आणि त्याच्या साईडनी बॉल चेन आणि मग दोन असे राऊंड घेत पुन्हा नंतर त्याला स्टोन चेन पण लावली आणि ते खूप छान सुंदर दिसायला खूप छान दिसत होतं. आणि मग जे म्हणजे आपल्याकडे घरात स्टोन वगैरे तर असतातच असे, म्हणजे कुठले साडीचे पडलेले किंवा एखादं कशाचे ना कशाचे निघतात. मग हे असं तुमच्याकडं जर नसेल तर मग एखादं लेस किंवा मण्यांचं जरी तुम्ही लावलं किंवा एखादी सरळ आपली साडी पिन जरी लावली, यूज केली ना तरी पण ते छान दिसतं. साडी पिन पण तुम्ही लावू शकता थोडंसं त्याला मण्यांची वगैरे हे करून. तर बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी हे असे दोन करून घेतले, दोन्ही साईडनी दोन लावायचे होते म्हणून. बघू शकता खूप सुंदर दिसत आहे आणि छान वाटतं. आणि मग ही पण माझ्याकडे लेसचा एवढाच तुकडा उरलेला होता लटकन लेसचा, तर ती पण मी एक साईडला ती चिटकवून घेणार आहे. म्हणजे म्हणलं ते थोडीशी खाली लटकते अशा टाईपमध्ये ते छान दिसेल. थोडासाच तुकडा उरला होता कारण ती एक तर ड्रेसला पण यूज करता येत नव्हती आणि काहीच नाही. मग ते अशा काही काही गोष्टी अशा जपून ठेवल्या का ते कधी कधी कामाला येतात. तर मग टाकून देण्यापेक्षा मी ठेवली होती ती जपून, तर ती मला कामाला आली. आणि त्याचे जे दोरा असतो ना ते कट केलं का तिथून मणी निघतात, तर मग त्या दोऱ्याला आधी गाठ मारायची आणि मग तो दोरा पण आपण जिथं चिटकवतो त्याच्यामध्ये घ्यायचा आणि हे बॅक साईडनी पण ते व्यवस्थित चिटकून घ्यायचं. तर आता हे आपण जे दोन्ही भाग कट केले होते तर ते बघायचे एकावर ठेवून. तर हे इथं चिटकवताना ना खूप प्रॉब्लेम येतो, एखाद्या दिवस उलटं सुलटं होतं, मग ते लक्षात येत नाही कसं चिटकवायचं. तर ते आपण शेप बघायचा आधी कशा साईडनी व्यवस्थित दिसतोय आणि मगच चिटकवायचं, कारण पहिल्यांदा मी करताना माझ्याकडून चुकीचं चिटकवलं गेलं होतं. तर या पद्धतीने एका शेपमध्ये आलं पाहिजे, ते कर्व जे आहे तो वरचा तो एकसारखा आला पाहिजे, म्हणजे ते आपण आपलं व्यवस्थित चिटकल्या जाईल आणि ते दिसायला व्यवस्थित दिसेल. तर आता हे काठाचा भाग घेतलाय मी, जो वरचा तुरा म्हणतो ना आपण, तुरा असतो प्लेट्स पाडून, तर त्या तुऱ्यासाठी मी हा काठाचा भाग यूज केला, म्हणजे काठाचा ह्याचा तुरा छान दिसतो. मग त्याला काय केलं, एक हे पण अंदाजेच घेतलं मी, काय असं मोजून नाही घेतलं, एक साधारण प्लेट्स पाडून बघितल्या आपल्याला किती, तर मग त्या पद्धतीनं मी हे घेतलं आणि एक साईडची जी बाजू होती तर ती ग्लूनं चिटकवून घेतली, म्हणजे दोरे वगैरे निघणार नाहीत. आणि मग छोट्या छोट्या आपण जशा निऱ्या करतो किंवा साडीच्या प्लेट्स वगैरे पाडतो तर त्या पद्धतीनं याच्या प्लेट्स पाडून घेतल्या आणि त्याला दोऱ्यानं बांधून घेतलं. तुम्ही रबर बँड पण लावू शकता, माझ्याकडे रबर बँड नव्हतं, मग हा थोडासा जाड दोरा होता तर त्या दोऱ्याला मी लावून घेतलं आणि दोन्ही बाजू चिटकवून घेतल्या होत्या. तर बघू शकता किती सुंदर हा असा फेट्याचा तुरा तयार झालेला आहे. आणि त्याच्या ज्या प्लेट्स आहेत तुम्ही प्रेस जरी केलं ना तरी चालेल, पण मी हे काठ थोडेसे जाड होते त्यामुळे मी काय प्रेस वगैरे केलं नाही, तसंच ते व्यवस्थित प्लेट्स पडल्या आणि मग ते व्यवस्थित असं ग्लू लावून त्याला पण तिथं जिथं आपण दोन्ही भाग चिटकवले होते तर तिथं चिटकवून घेतलं आणि साईड साईडनी पण ग्लू लावून ते चिटकवून घेतलं, म्हणजे ते जे आपण तुरा करतोय तो निघणार नाही. तर या व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं ते पण चिटकवून घेतलं. आणि जे आपण मागे फेटा बांधायला करणार होतो तर हे गोटापट्टीची जी लेस होती तर ती वापरली, कारण म्हणलं बांधायला थोडंसं गोल्डनमध्ये वगैरे जरी दिसलं तरी काही हे वाटत नाही. तुम्ही एखादी मीटर लेस जरी आणली त्याचे 4 तुकडे केले, एक 10 रुपये मीटरची लेस असते तर, किंवा मग एखादा असं दोरी वगैरे टाईप असं म्हणजे थोडंसं दिसायला छान दिसेल असं गोल्डन टाईपमध्ये वगैरे, ते पण तुम्ही लावू शकता. तर चारही कोपऱ्यांवरती 4 ते आपण तुकडे करून घेतले होते तर ते लावून घ्यायचे. मग एक साधारण एक 10 इंचापर्यंत त्याची लांबी ठेवायची, किंवा मग थोडीशी कमी जास्त झाली तरी एवढं काही त्याच्यात नाही, ते आपल्याला बांधायचंच आहे. आणि मग आपण हे जे स्टोनचं करून घेतलं होतं शोसाठी, म्हणजे एक पिन टाईप, तर ते दोन्ही कट करून घ्यायचे व्यवस्थित त्याच्या पेपरच्या, ते कारण सुकलं होतं म्हणूनच मी आधी ते करून ठेवलं होतं. जर लगेचच केलं असतं तर मग काय होतं, ते कात्री त्याला चिटकते, आपण जे ग्लू लावलेला असतो त्या पेपरला तर त्याला ती कात्री चिटकते व्यवस्थित, ते कट होत नाही. त्यामुळं मग मी आधी ते करून ठेवलं, मग तोपर्यंत सुकल्या गेलं ते. आणि मग आधी ठेवून बघितलं डिस्टन्स किती ठेवायचे ते, त्या पद्धतीनं बघू शकता दिसायला किती सुंदर दिसते. आणि मग हे अशा बॉल चेन जी होती तर ती थोडीशी एक आपलं एक बोट असतं त्या पद्धतीनं, म्हणजे ते डिस्टन्स आपण मोजून घ्यायचं किती लागतंय ते, आणि तेवढी त्याच्यानंतर थोडीशी एक दीड कांडा अजून जास्त अशी, आणि परत तिसरी जी आहे ती पण त्याच्यापेक्षा जास्त, असं 3 लेअरमध्ये आपण जी बॉल चेन आहे तर ती मी काढून घेतली. आणि मग ग्लू लावून आधी त्या एका साईडला जिथं तुरा लावला होता फेट्याचा तर तिथं एक ते शोची पिन लावणार होते मी. तर मग तिथं आधी ह्या तिन्ही एक सोबत चिटकवून घेतल्या. म्हणजे सुरुवातीला सगळ्यात पहिले छोटी, त्याच्यानंतर थोडीशी मोठी आणि त्याच्यानंतर सगळ्यात मोठी, या अशा पद्धतीनं मी त्या चिटकवून घेतल्या. काही काही गोष्टी असं कसं घरच्या घरी केल्या ना की छान दिसतं आणि आपल्याला पण असं दिवसभरात काहीतरी वेगळं केल्याचं छान वाटतं. तर मग मस्त म्हणलं बाप्पासाठी आपण असा छानसा फेटा तयार करूया. मग ते काय बघितलं की ते करायला घेतलं, म्हणलं एकदाच केलं का मग ते उगं घोकत बसायला नको की करायचंय करायचंय त्या पद्धतीनं. तर दोन्हीही मी ते जे शो बटन्स केले होते किंवा शोच्या पिना केल्या होत्या तर त्या दोन्हीही चिटकवून घेतल्या आणि वरच्या साईडला थोडीशी ती तुऱ्याच्या तिथं ठेवली, म्हणजे तुऱ्यावरती गेली का अजून छान दिसेल. या पद्धतीनं बघू शकता खूप सुंदर असा फेटा दिसत आहे आपला, मस्त झालेला आहे एकदम छान, लुक पण एकदम छान आलाय आणि त्याची जी लेस आहे तर ती पण छान दिसते. हा आपला गणपती बाप्पाचा सुंदर असा फेटा तयार झालेला आहे. तर मी दोन फेटे बनवलेले आहेत, व्हिडिओत दाखवला एक फेटा, तर हा एक आणि अजून एक फेटा बनवलेला आहे. तर मी तुम्हाला तो दाखवते. तर मी तो तांब्यावरती तुम्हाला घालून दाखवत आहे. खूप सुंदर असा फेटा तयार झालेला आहेत आपले दोन्हीही. या पद्धतीनं हा फेटा असणार आहे आणि हे बॅक साईडनी असं दोन नॉट्स आहेत, तर हा बांधायचा आहे. खूप छान आणि मस्त दिसणार आहे. तर अशा म्हटलं आपण गौराई पण असतात, तर गौराईच्या मध्ये जो एक गणपती बसवतात त्यासाठी होईल आणि जो आपण 10 दिवसासाठी गणपती बसवतो त्यासाठी पण होईल, किंवा एक एक्स्ट्रा बनवतोय तर म्हटलं दोन बनवूया, किंवा आईला वगैरे लागला तर आईला पण देता येईल. म्हणून मी अशा पद्धतीनं दोन फेटे बनवलेले आहेत आणि हे खूप सुंदर फेटे झालेले आहेत. ते पण घरच्या घरी तुम्ही पाहिलंच किती छोट्या छोट्या गोष्टी होत्या. लेसचा हा तुकडा शिल्लक होता, तो हे आपले स्टोन चेन, बॉल चेन वगैरे हे यूज करून मी हा फेटा बनवलेला आहे. बघा कसा सुंदर झालेला आहे फेटा. तर तुम्हाला पण हा माझा फेट्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे अशाच नवीन नवीन काही गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील. तर मस्त झालेला आहे फेटा. तर भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.